गावी चालला गावी बघ मी रुसूबाई, रुसूबाई आमची रुसली म्हणून तिकडे वरती जाऊन बसली. स्वीटू कशी राहिली आहे बघा. आणि हा बघा, हा गोल्डन, एक गोल्डन साहेब आमचे. हे कुठे बॉल तुझा असतो रे किचनमध्ये? इकडे बॉल टाकून आला होता. आणि आज साहेबांची आमची आंघोळ झाली आहे, मस्त सकाळीच अगदी आंघोळ साहेबांनी केली आहे. आणि इकडे आमची रुसूबाई बसली आहे वरती, हे कॅबिनेटवरती बसली आहे, कारण की तिच्या आवडीचे मासे नाही आणलेत ना, त्याच्यामुळे ती रुसली आहे. आणि सकाळी मी तिला बोंबील पण नाही दिला खायला, त्याच्यामुळे तिला आणखी राग आलाय. होय ना बाबू? बघते बघ अशी ती. ए शिटू, काय झालं? तू झाडं सांभाळतेस? हो, आपली आहेत झाडं ती. <laughs> इकडे वरती झाडं ठेवली आहेत आपली. ती तिची जरा जागा हे झाली, पण तिने बरोबर मध्ये तिथे जागा केलेलं आहे, बसून राहिले तिथे. बरं आहे ना शिटू? ते पाडू नको हं झाड मात्र, तिला राग आलाय. आणि ना तिचं असं आहे की मासे आणलेले असले ना काय मग ती इथे अशी वरती बसून असते, म्हणजे इथून कसं तिथे नाही तर त्या कोणावरती बसणं, मग इकडे असं बघायला भेटतं ना किचनच्या इकडे, त्याच्यामुळे तिथे ती बसून असते किंवा इकडे बसून असते. इथे बसलं का कसं इकडून सगळं दिसतं ना तिला, बाहेरचं कोण आलं गेलं तर, म्हणून ती अशी बसून असते. गोल्डन आमच्या इकडे आहे. गोल्डन आज सकाळीच आंघोळ केली आहे बाबूने. बाबू झोपला नाही आहे आज लवकर, झोप येत होती मगाशी त्याला, पण तो झोपला नाही आहे. तो म्हणते हळूच कर, मासे बिसे खाल्ले तर आम्ही, म्हणून तर राहिले जागा. होय ना? हिरो हिरो आंघोळ केल्यावर कशा हिरो दिसतस, हिरो दिसतस, हिरो आहेस तू, तू हिरो आहेस, तू हिरो आहेस. आणि ती हिरोईन, हिरोईन झोपतीये, राग आलाय तिला. आता बघा पाऊस पडायला सुरुवात झाली आहे. मगाशी सकाळी ऊन होतं आणि आता 12 वाजायला आले. आता काळोख केलाय, मस्त पाऊस पडतोय. हा हा हा, तर बरं वाटलं, नाही तर उन्हात असं गरमी पण व्हायला लागते ऊन असलं काय. मस्त हवा पण सुटली आहे इकडे. ही आपली सगळी झाडं आहेत या साईडला. हा बघा गोल्डू झोपलेला, आता उठलाय. हा बघा आज गोल्डूने आमच्या आंघोळ केली आहे, बाबूने सकाळी सकाळी आंघोळ केली आहे. हो तू आंघोळ केली ना? ए गोडडी, पाऊस आला बाबू, पाऊस आला ना. पावसाचा आवाज येत असणार. हवा बघा कशी सुटली आहे ती आता. गोल्डन बघा वास घेतोय कशी तो. ए काय आहे रे, कोणाकडे फिश आहे? फिशचा वास येतोय, फिशचा वास येतोय, वास घेतोय बघा. मला पण वास येतोय फिशचा. अरे कोणाकडे फिश आहे रे, कोणाकडे आहे? तुला देणार का बघ फिश? कोणाकडे आहे बाबू? तुला देणार आहेत? तुला पाहिजे फिश? बघतोय बघा, गेला तिकडे गवतीच्या खायला. हा पाऊस बघा सुरू झालाय.
घेऊनच आलास का? आलं का आलं बाबूचं? सुटी बघा बसली आहे इकडे, झोपली आहे मॅडम आमची. हे बघा इथे जागा आहे नेहमीची सुटूची, ते बसून असणार आमची मॅडम. का आलं का आलं? पिशवी नको घेऊ, माहिती आहे ती तुझी पिशवी आहे ती, नको तू घेऊ. बघा कसा चालला पिशवी घेऊन, त्याची पिशवी आहे ती, त्याचं फूड असतं ना त्या पिशवीमध्ये, गावी जाताना ती पिशवी आम्ही घेऊन जातो, त्याला माहिती आहे. हा बघा कुठे चालला, ती फाटली आहे बाबू. आता बघतोय बघा कसा आरशात तिकडे समोर. सोन्या पिशवी फाडणार आहेस तू, गोल्डू बाबू पिशवी फाडणार आहे तू, ते नको फाडू. छत्री घेऊन चालला तू, गावी जातोयस, गावी जातोयस? कुठे चालला तू, कुठे चालला? गावी जाणार आहेस? तुला छत्री पाहिजे? अहो छत्री काढलं ना बघा, जातोयस. तुला छत्री कशाला पाहिजे? पण तू पावसात भिजतोस ना पूर्ण, छत्री कशाला पाहिजे? छत्री पण पाहिजे तुला. आपण जाऊया गोल्डू, ए गोल्डू, ए गोल्डू, जाऊया आपण, जाऊया फिलूला, जाऊया फिलूला, फिरूला जाऊया, गावी जाऊया का? जाऊया तर चल जाऊया, चल जाऊया आपण, चल चल जाऊया, चल जाऊया. नको जाऊया, कोण नाही घेऊन जाणार ते. ओढू नको, ओढू नको, ओढू नको. मी जाऊ? ए गोल्डू जाऊ मी, जाऊ? चल जाते हा, मी जाते, बाय. हा येतोय, येतोय? नाही येणार तू, त्याला माहिती आहे बघा की ही काय कुठे जाणार नाही सोडून. पिशवी बघ टाकलीस. हे बघा साफसफाईचं काम चालू आहे कसं ते, किती पुसत असते ना ही, लय स्वच्छ राहते. आणि हा आमचा कार्टून, ह्याला आंघोळ आम्हाला घालावी लागते ना. बाबू आमचा दांबीस चालला छत्री घेऊन, बघा बघा कसं तर फिरत असतो ते. आणि ना याला माहिती आहे व्हिडिओ करतीये ते, म्हणून तो आणखी आकडून दाखवणार आहे. त्याला बरोबर कळतं व्हिडिओ करते ते. कधी मनास नसलं ना तर देणार पण नाही करायला, नाही तर मग असं आकडून दाखवणार, हे बघ मी असं करतोय तसं करतोय, मी असा हाय मी तसा हाय, गोल्ड आमचा कसा हाय, असा कसा हाय.